कर्तृत्व आणि दातृत्वाची मूर्ती काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष दयानंद चोरघे साहेब यांच्याकडून धर्मशाळेसाठी एक लाख रुपये जाहीर. शहापूर तालुक्यातील लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेले श्री क्षेत्र टाकी पठार येथे भव्य महासत्संग मेळाव्याला ठाणे ग्रामीण काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष व काँग्रेसचे भिवंडी लोकसभा इच्छुक उमेदवार दयानंद चोरघे साहेब यांनी उपस्थित राहून राष्ट्रीय धर्मगुरू तथा मठाधिपती फुलनाथ बाबा यांच्या परिश्रमातून उभ्या राहत असलेल्या आळंदी येथील धर्मशाळेला एक लाख रुपये मदत जाहीर करून आपल्यातील सामाजिक व धार्मिकतेचे दर्शन घडवले. नुकताच त्यांनी वारकरी भक्तांसाठी देहू आळंदी येथे आपल्या स्वखर्चातून धर्मशाळा बांधली आहे. दयानंद चोरघे यांनी धार्मिक कार्यासाठी देणगी जाहीर केल्याबद्दल त्यांचे वारकरी भक्तांनी कौतुक केले आहे. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.
जन्मोजन्मी आम्ही बहुपुण्य केले, जन्मोजन्मी आम्ही बहुपुण्य केले, तेव्हा या विठ्ठले कृपा केली, तेव्हा या विठ्ठले कृपा केली, जन्मोजन्मी आम्ही बहुपुण्य केले.